धुंदीत गाऊ मस्तीत राहू, छेडीत जाऊ आज प्रीत साजना. हो धुंदीत गाऊ मस्तीत राहू, छेडीत जाऊ आज प्रीत साजना. हो थंडी गुलाबी. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, तुम्हाला स्वतःला घडवायचं आहे, तुम्ही घरामध्ये आहात, तुम्हाला तुमच्यात बदल करायचा आहे, पण काय काय केलं तो आपल्यामध्ये परिवर्तन करता येत नाही. हो ना, बरोबर ना? स्वतःला घडवायचं आहे, स्वतःला परिपूर्ण तुम्हाला करायचं आहे, पण काय करायचं? घरात बराच वेळ जातो, निघून कामात बराच वेळ जातो आणि मग काय होतं, स्वतःला घडवण्यात तुम्ही कमी पडत आहात. हो ना, अगदी बरोबर असंच आहे. कारण जग बदलत आहे आणि बदलत्या जगाबरोबर आपणाला सुद्धा बदलणं गरजेचं आहे. केवळ नोकरी करतात याच बायकांनी बदलावं असं नाही आहे, तर घरात बसलेल्या बायकांनासुद्धा बाहेर काय चाललं आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. पण काय करायचं, वेळच मिळत नाही आहे, मग कसा परिवर्तन करायचा? हो ना, असे असंख्य प्रश्न तुमच्या मनात आहेत ना, तर मग हा खास व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. तुमच्या प्रश्नाचं आणि शंकेचं इथं नक्कीच निराकरण होणार आहे. तुम्हाला स्वतःला घडवायचं आहे, म्हणजेच तुमच्यामध्ये एक आत्मसन्मान जागृत झालेला आहे, तुमचा आत्मविश्वास जागृत झालेला आहे, म्हणून तुमच्याकडून काही वाक्य अशी येत आहेत, स्वतःला मला घडवायचं आहे, मला परिपूर्ण करायचं आहे. हो ना, अगदी करायचं आहेच ना. काहींच्या तोंडून वाक्य अगदी सहज येतं आणि काही अगदी म्हणतात, हां आता कसं कसं करायचं, कसं घडवायचं, हा प्रश्न काहींना सतावत आहे. तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. हो, स्वतःला घडवणं अगदी खूप सोपं आहे. आता ते कसं घडवायचं स्वतःला, मग काय करायचं बदल आपल्यात, नेमका कोणता बदल घडवून यायचा, तर तुम्ही दिवसातील पूर्ण एक तास किंवा अर्धा तास हा तुमच्यासाठीच राखून ठेवा. मग या तासामध्ये काय करायचं आहे, फक्त हा एक तास केवळ तुमचा आणि तुमचा असेल, तुमचा स्वतःचा असेल.
तुमचं अस्तित्व घडवायचं आहे, तुम्हाला स्वतःला घडवायचं आहे. मग काय करायचं नेमकं? हो सांगते. कारण इथं सांगावं वाटतं, बऱ्याच स्त्रिया दिवसभर त्या किचनमध्येच राबत असतात, घरात असतात, घरातून बाहेर पडतच नाही आहे. मग तुम्ही स्वतःला कसे घडवू शकता? हां, मग स्वतःला घडवायचं असेल ना तर स्वतःसाठी प्रथम वेळ काढून ठेवा. हे मुख्य कारण आहे. प्रथम स्वतःला घडवण्यासाठी वेळ हवा. आणि दुसरं म्हणजे जो वेळ मिळालेला आहे ना त्या वेळेतील काही वेळ हा तुम्ही काहीतरी चांगल्या गोष्टी शिकून घ्या. मग कोणत्या? मग मोटिव्हेशन पर व्हिडिओ काही असतात पहा, ते व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा यूट्यूबला. माझं यूट्यूब चॅनेल आहेच किंवा अन्य कुठेही पाहिलात तरी चालेल, ते मोटिवेशनचे व्हिडिओ जरूर पहा. तुमच्यामध्ये एक प्रोत्साहन निर्माण होईल, तुम्हाला प्रेरणा मिळेल की आपल्यामध्ये आपण बदल कसा घडवायचा, स्वतःला बदलवायचा आहे, याच्यासाठी काही नवीन गोष्टी शिकून घ्यायच्या आहेत. आणि तिसरं कारण म्हणजे सकारात्मक बनायचं आहे स्वतःसाठी. आजपर्यंत तुम्ही घरासाठी केलात, आता स्वतःसाठी सकारात्मक बनायचं आहे. मी हे शिकणार आहे, मला हे येणारच आहे, माझी तीव्र इच्छा आहे, कारण माझे बरेच दिवस असेच गेले, आता मला शिकायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही स्वतःला काही इन्फॉर्मेशन द्यायची आहे. स्वतःमध्ये बदल घडवायचा आहे ना, तर ह्याही इन्फॉर्मेशन अवश्य तुम्ही स्वतःला पहा ना. बाहेरचं जग बदलत आहे आणि तुम्हाला स्वतःला घडवायचं आहे ना. हो, मला माहीत आहे की तुम्ही सतत बिझी असता, कामं बरीचशी असतात ना घरातली, मग मग सतत बिझी राहावं लागतं. असं जरी असलं तरीसुद्धा स्वतःमध्ये एक आत्मविश्वास निर्माण करायचा आहे, तो कॉन्फिडन्स स्वतःमध्ये आणायचा आहे. आणि फक्त आणि फक्त तुम्ही काय करायचं आहे त्याच्यासाठी, तुमच्यासाठी एक तास ही वेळ राखून ठेवायची आहे. दिवसाची सुरुवात अगदी सकारात्मक विचाराने करा. सकारात्मक विचार म्हणजे काय, नेमकं काय करायचं? तुमचं माइंडसेट जे आहे ना ते घडवायचं आहे. म्हणजेच काय, म्हणजे स्वतःला काही सांगायचं आहे, मी सुंदर आहे, माझं व्यक्तिमत्व छान आहे, मला माझ्यामध्ये बदल घडवायचे आहे, माझ्याकडे कला कौशल्य हे गुण आहे आणि याच्या बळावर मी काय करणार आहे, स्वतःमध्ये बदल घडवून आणणार आहे, असं स्वतःला तुम्ही प्रथम सांगायचं आहे. पहा ना, तुमचं मनोबल हे तुम्हालाच वाढवायचं आहे, बरोबर ना?
स्वतःमध्ये कॉन्फिडन्स निर्माण करायचा आहे. आणि दुसरं म्हणजे काय, तुमचा आवाज. आवाजसुद्धा आपला तेवढाच प्रभावी असणं गरजेचं आहे. कारण आपण कसे बोलतो, कशा पद्धतीनं आपलं वर्तन असतं, आपला संवाद कसा असतो, बोलत असताना आपण कुठे बोलतो आणि कुठे थांबतो, बोलत असताना नेमकं कोणाचं ऐकायचं आणि ऐकल्यानंतर कुठे थांबायचं, त्या व्यक्तीला कशा पद्धतीनं बोलण्यास समोरच्या वाव द्यायचा, समोरच्या व्यक्तीचं किती ऐकायचं आणि आपण केव्हा प्रत्युत्तर द्यायचं, हे सगळं आपण समजून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच आपला आवाज हा सुद्धा प्रभावी असणं गरजेचं आहे. म्हणजेच तुमच्यात एक आत्मविश्वास निर्माण होईल, बरोबर ना? पहा, अजून एक सांगू इच्छिते, स्वतः तुम्ही आरशासमोर उभे राहा आणि काही वाक्य, काही परिच्छेद तुम्ही बोला. जसं आपण समोरच्या व्यक्तीशी संवाद साधतो ना, तशा पद्धतीनं तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा. आणि साहजिकच आरशासमोर उभे राहून आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपण आपलं आत्मपरीक्षण करत असतो. आपण कसे बोलत आहोत हे तुम्हाला समजेल. हां, आता हे पटकन लगेच जमणार नाही, हळूहळू जमेल, जमतं ते, थोडा वेळ लागेल, हरकत नाही, पण अशा पद्धतीनं तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा. किमान चार माणसात आपल्याला चार वाक्य तरी अगदी आत्मविश्वासाने बोलता आली पाहिजेत. पहा, आपल्या बोलण्यात आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. आपण जे बोलतो ते ठामपणे बोलणं गरजेचं आहे. म्हणजे नक्कीच तुमचं व्यक्तिमत्व खुलून येईल. अजून एक गोष्ट सांगायचं आहे, ती म्हणजे तुमचा पोशाख, तुमचा ड्रेस. जरी तुम्ही घरी असलात तरीसुद्धा छान नीटनेटकं आणि टापटीप राहण्याचा प्रयत्न करा. कारण जेव्हा आपण छान राहतो तेव्हा प्रथम आपणाला स्वतःला छान वाटतं आणि आपल्यामध्ये मग एक आत्मविश्वास निर्माण होतो आणि आपल्यासोबत इतर जे सदस्य असतात त्यांचाही पाहण्याचा आपल्याकडे दृष्टिकोन बदलतो. कारण ही व्यक्ती कशी आहे, आत्मविश्वासू आहे, व्यक्तिमत्व या व्यक्तीचं उठावदार आहे, हिला काही कसंही बोलून चालणार नाही असं लगेच मानवाचं मत होतं. त्याच्यामुळे तुमचं बोलणं, चालणं, तुमचा पोशाख, तुमचा एकंदरीत तुमचं वर्तन हे अगदी असं ठेवा की समोरच्या व्यक्तीला वाटलं पाहिजे, हां ही व्यक्ती आहे ना, या व्यक्तीमध्ये आत्मविश्वास अगदी ठासून भरलेला आहे आणि या व्यक्तीचं व्यक्तिमत्व अतिशय प्रभावी असं आहे. मग चला, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या तुम्हाला करता येतील ना, नक्कीच जमतील. आणि मग तुम्ही तुमच्यात अशा पद्धतीनं बदल घडवून आणा आणि नक्कीच एक दिवस तुमच्यात हा बदल घडून आलेला असेल, बरोबर ना? आणि मग साहजिकच ओठावर गीत येईल, धुंदीत गाऊ मस्तीत राहो छेडीत जाऊ आज प्रीत साजना, हो धुंदीत गाऊ. चला मग अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या धुंदीमध्ये गीत नक्कीच गुणगुणाल, हो ना? चला, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा, हसवत राहा. आणि हो, उद्या पुन्हा मी असेच काही नवीन विचार घेऊन येत आहे, खास करून माझ्या मैत्रिणींसाठीच. कसे वाटतात विचार अवश्य सांगा. आणि मैत्रिणीच असं काही नाही आहे, हे सर्वांसाठीच विचार लागू पडतात. त्यामुळं अवश्य आणि अवश्य हा व्हिडिओ पहा आणि कमेंट मात्र जरूर करा हां. आणि हो, तुम्हाला काही समस्या असतील, तुमच्याकडं काही असे काही विषय असतील ना, तर जरूर त्या कमेंटमध्ये तुम्ही विषय मांडा. त्या विषयाचं मी विश्लेषण करीन, स्पष्टीकरण देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. चला, धन्यवाद.